हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Endorse. एन्डॉर्सच्या मराठीत अर्थ चेक इत्यादीवर पाठीमागे सही करणे, उचलून धरणे, पुष्टी देणे, पुष्टांकित करणे, पाठीमागे शेरा लिहिणे, योग्य आहे असे लिहिणे, मान्यता किंवा संमती देणे होत आहे. एन्डॉर्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The President is unlikely to endorse this law. दुसरा वाक्य आहे, Endorse the cheque on the back. तिसरा वाक्य आहे, I can endorse their opinion wholeheartedly. तिसरा वाक्य आहे, No one is foolish enough to endorse it.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.